बस की, बस इथं मांडीवर थांब. हा.
हा चालतंय.
डोळे झाका, डोळे उघडा, डोळे झाका.
मग मी सांगते की मग फोन करून काय ते.
हा, दिसतंय काय डोळे झाकल्यावर?
नाही.
नाही. मग डोळ्याने काय होतंय आपल्याला? दिसतंय. हा, आता कानावर हात ठेवा. आता काढा. आता ऐकायला येते की नाही? कानान काय होतंय आपल्याला? सांग, कानान काय होतंय आपल्याला? ऐकू येते. काय येते? हा, नाक कुठे आहे? मीरा, मीरा, नाक कुठे आहे? मीरा,
व्हिडिओ
नाक कुठे आहे दाखवा नाक.
नाक कुठे आहे? हा, नाका नाक बंद करा असं. परत उघडा. मीरा, श्वास घे. नाकान काय होते आपल्याला? श्वास घ्यायला येते. आणि काय कळतंय? वास कळतोय. काय होतंय मीरा? वास कळतोय. आता जीभ कुठं आहे?
बस खाली.
जीभ कुठं आहे?
आज काय म्हणाले बघ.
हा, जिभेवर साखर ठेवली तर कशी लागते सांगा? कशी लागते साखर ठेवली तर? गोड. कशी लागत्या? आणि चिंच ठेवली तर आंबट. हा, आणि मिरची ठेवली तर कसं लागतंय? धैर्य, कसं लागतंय मिरची ठेवली तर? तिखट. कसं लागतंय? तिखट. कशामुळे कळतंय हे? जिभेमुळं. आणि हाताला आपण असं केलं आणि आपल्याला हाताला भाजलं, भाजते की नाही आपल्याला गरम? आणि फ्रीज मध्ये आणलं आईस्क्रीम खायला की आपल्याला कसं लागतंय? गार. कसं लागतंय? गार. हा, असू दे, नंतर प्यायचं. आईस्क्रीम खायला की गार लागतंय. आणि काही तर गरम असलं की आपल्याला भाजते की नाही? कशामुळे कळतंय हे? त्वचेमुळं. हा, आता आपण पाच पंचेंद्रिय बघितली: डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा. कट करा.